नमस्कार. लाडकी बहीण योजना आता जेव्हापासनं हे मतदान म्हणजे इलेक्शन आलं आणि त्याआधी जी आचारसंहिता लागली तेव्हा त्याआधीच सरकारने नोव्हेंबरचा हप्ता हा ऑक्टोबरमध्ये सर्व महिलांना, सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हा जमा केला होता. आणि आतापर्यंत सर्व बहिणींच्या म्हणजे अडीच कोटी बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत साडेसात हजार रुपये याप्रमाणे प्रत्येकीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. अशा अडीच कोटी बहिणी आहेत की त्यांच्या खात्यामध्ये आता साडेसात हजार रुपये जमा झालेले आहेत. परंतु त्यानंतर जी सरकारने जे त्याची मुदत कालावधी जो वाढविला, फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया वाढवली, त्याची डेट वाढवली, मुदत वाढवली, त्याच्यानंतर बऱ्याच बहिणींचे हे अर्ज हे पुन्हा आले आणि पुन्हा असे बरेच असे अर्ज आले की त्या अर्जांची आता स्क्रुटिनी करण्याची बाकी आहे. म्हणजे छाननी ते अर्ज होतील आणि सर्व त्या अर्जांचं ई के वाय सी complete आहे का हे चेक होईल आणि मग नंतर ते सर्व अर्ज मंजूर होतील आणि मग नंतर त्या सर्व बहिणींनी जे अर्ज नंतर केले आहेत अशा बहिणींना पैसे मिळतील. आता सर्व बहिणींना काय प्रश्न आहे की आता जे आतापर्यंत जे साडेसात हजार रुपये सगळ्या बहिणींना आलेले आहेत ते सुद्धा आम्हाला मिळतील का? आम्हाला म्हणजे ज्या बहिणीने नंतर अर्ज केले त्यांना आणि ज्या बहिणींच्या खात्यामध्ये आतापर्यंत एक रुपयाही आला नाही अशा बहिणींना साडेसात हजार रुपये मिळतील का? तर हो, नक्की मिळतील. कारण की आता बघा, या व्हिडिओमध्ये मी सगळ्यां तुम्हाला अत्यंत महत्त्वाचे सर्व पॉईंट्स मी कव्हर कव्हर करणार आहे की जे इलेक्शननंतर म्हणजे जेव्हा म आचारसंहिता लागली त्याच्यानंतर आणि आतापर्यंत बरेच असे बदल झालेले आहेत आणि ते सर्व बदल आपल्याला कळणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्यानुसार आपण स्वतःला अपडेटेड ठेवणं हे अत्यंत अत्यंत आवश्यक आहे. तरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सर्व म्हणजे एकवीसशे रुपये आणि यापुढे येणारे सर्व हप्ते त्यांच्या खात्यामध्ये पैसे येत राहतील. तर काय आहे हे सर्व महत्त्वाचे मोठे काय पाच बदल आहे तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आता सांगणार आहे. कारण की बऱ्याच बहिणींना प्रश्न आहेत, संभ्रम आहे, संशय आहे, शंका आहेत, ते सर्व आपण आता या व्हिडिओमध्ये क्लिअर करूयात. तर बघा, बऱ्याच अशा ताई आहेत, बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्यांचे जे रेशन कार्ड आहे ते त्यांचे रेशन कार्ड हे अपडेट नाही, म्हणजे ई के वाय सी पण नाही आणि अपडेटेड पण नाही. तर काय करायचं आहे? बऱ्याच ताई म्हणतात की अपडेट म्हणजे काय, ई के वाय सी म्हणजे काय? तर बघा, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते, समजा तुमच्या कुटुंबामधील जर कोणी व्यक्ती जर दिवंगत झाला असला किंवा तुमच्या कुटुंबामध्ये कोणी नवीन व्यक्ती जर आलेलं जन्माला आलेलं असेल तर तुम्ही तुमच्या रेशन कार्डमध्ये त्यांचं नाव तुम्ही ॲड केलं का? आणि जे तुमच्या कुटुंबातील एखादी सिनियर व्यक्ती जर दिवंगत झाली असेल तर त्याचं तुम्ही नाव तुम्ही कट केलं का? तर नाही केलं तर तुम्ही ज्या दुकानावरून तुम्ही रेशन घेतात त्या दुकानावर जाऊन तुमचं रेशन कार्ड हे तुम्ही ई के वाय सी करा. त्यांना फक्त सांगायचं आहे तुम्हाला की आमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी करून द्या, ते तुम्हाला तुमचं रेशन कार्ड हे ई के वाय सी करून देतील. त्यानंतर आहे दुसरं जे आहे ते बँक.
तर तुमचे जे बँक खाते आहे, तर तुमचे जर बँक खाते जर तुमचं गोठून गेलं असेल, फ्रीज झालं असेल, बंद झालं असेल, खूप वर्षांपासून जर तुम्ही तुमच्या बँकमध्ये पैसे ठेवले नाही किंवा तुम्ही पैसे काढले नाही तर तुमचे बँक खातं हे गोठून जातं, फ्रीज होऊन जातं, बंद होऊन जातं. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं बँक खातं ई के वाय सी करणं गरजेचं आहे, नंतर अपडेट करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे आता यापुढे येणारे एकवीसशे रुपये मिळणार आहे. तसेच तुम्हाला तुमचे आधार, जर तुमचे आधार कार्ड तुम्ही जसं तुमचं आता बँक खातं जर तुम्ही अपडेट केलं, ई के वाय सी कंप्लीट केलं, तर तुम्हाला आधार नंतर तुम्हाला त्याच्या त्याला तुमच्या बँक खात्याला लिंक करावं लागेल. आणि जर तुमचं आधारही जर अपडेटेड नसेल, ई के वाय सी नसेल, तर तुमचं काहीच उपयोग नाही. तर तुम्ही कसं आता जर तुम्हाला हवा असला व्हिडिओ तर तुम्हाला मी यासाठी तुम्हाला परत सेपरेट एक नवीन पूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ घेऊन येणार की आधार ई के वाय सी कसं करायचं, तुमचं बँक खातं ई के वाय सी कसं करायचं, ration card E K Y C कसं करायचं आणि सर्व ही प्रक्रिया पूर्ण कशी करायची हे मी तुमच्यासाठी परत नवीन एक व्हिडिओ घेऊन येणार. फक्त तुम्ही कमेंट करा की आम्हाला एक डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे, तर मी तुमच्यासाठी लगेच पुन्हा पूर्ण डि डिटेलमध्ये सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार. तर बघा, ई के वाय सी हे अत्यंत गरजेचं आहे. तर तुमचं ई के वाय सी जर नसेल तुम्हाला एक रुपयासुद्धा येणार नाही. ही सरकारने दिलेली सूचना आहे, हे आम्ही तुम्हाला काही मनाने सांगत नाही. कुठलीही गोष्ट आम्ही आमच्या मनातली, पदरातली किंवा पोटातली सांगत नाही. तर ह्या सर्व हे प्रसार माध्यमांच्याद्वारे हे आम्हाला जे अपडेट येतात त्यानुसारच आम्ही तुम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती पुरवतो. बघा, लाडकी बहीण योजना ही जुलैपासून सुरू झालेली आहे, तेव्हापासून आम्ही तुम्हाला सर्व माहिती पुरवत आहोत. तेव्हापासून मी तुम्हाला सर्व व्हिडिओ देत आहे, सर्व अपडेट देत आहे, सर्व माहिती देत आहे, सर्व दररोज आम्ही तुमच्यापर्यंत ही सर्व अपडेट पुरवत आहोत, सर्व नवीन नवीन माहिती, सर्व नवीन नवीन अपडेट पुरवत आहोत. तर बघा, तेवढ्यासाठीच तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, तरच तुम्हाला संपूर्ण म्हणजे यापुढे येणारे हप्ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर अशा प्रकारच्या जे मी हे स्क्रीनवर जे तुम्हाला लिस्ट दिसते आहे, जर अशा प्रकारच्या जर बँकांमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे कुठलेही एकही हप्ता येणार नाही. तर का नाही येणार हे आप याआधी पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अशा प्रकारच्या बँकमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला एक रुपयाही लाडकी बहीण योजनेचा तुमच्या खात्यामध्ये एक रुपयासुद्धा जमा होणार नाही. कारण याला काय कारण आहे, तर या ज्या छोट्या छोट्या बँक आहे, खूप पूर्वी जो बहिणींनी या अशा छोट्या ज्या बँक होत्या, जसं की विजया बँक, देना बँक, काय म महिला बँक, बँक ऑफ पटियाला, ह्या अशा प्रकारच्या ज्या बँक आहेत या बँकांना I F S C code नाही आणि आता या बँका मोठ्या बँकमध्ये मर्ज झालेल्या आहे. मोठ्या बँका म्हणजे कोणत्या, जसं की State Bank of India, Bank of Baroda, Bank of Bank of India, Bank of Maharashtra, Canara Bank, Central Bank of India, Indian Overseas Bank, अशा प्रकारच्या ह्या ज्या मोठ्या बँका आहेत या बँकांमध्ये त्या सगळ्या छोट्या बँका समाविष्ट झाल्या आहे, मर्ज झालेल्या आहे. त्याच्यामुळे तुमचं जर त्या छोट्या बँकांमध्ये जर खातं असेल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्ते येणार नाहीत. तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये सांगून झालेले माझे, तर तुम्ही नसेल केलं तर लवकरात लवकर तुम्ही हे अपडेट करा. आणखीन कोणती Indian Bank, Indian Overseas Bank, Punjab National Bank, Union Bank of India, Punjab and Sind Bank आणि युको बँक या ज्या बँका आहेत, मोठ्या बँका, नॅशनलाइज बँका, राष्ट्रीयकृत बँका, अशा बँकांमध्ये जर तुमचं खातं नसेल तर तुम्ही उघडून ठेवा. अशा प्रकारे कोणत्या तरी एक बँकमध्ये तुम्ही खातं उघडून ठेवा. तुमचं पोस्टात पण तुमचं जर खातं नसेल तरी चालेल, पोस्टात जरी खातं तुम्ही उघडलं तरी चालेल. तर पोस्टात पण तुम्ही म्हणजे हे तर मोठा ॲडव्हान्टेज आहे. जर तुमचं पोस्टात जर खातं असेल ना, इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये जर तुमचं खातं असेल, अकाउंट असेल तर काही प्रश्नच नाही, प्रॉब्लेमच नाही. मग तुम्हाला तिथे तर ई के वाय सी करायची गरज नाही, आधार लिंक करायची गरज नाही, काहीच नाही, आहे की नाही. तर हे असं मोठंसं म्हणजे बघा आता सगळ्यात मोठी बँक कोणती आहे तर स्टेट बँक ऑफ इंडिया. जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया he number one bank आहे. राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सगळ्यात नंबर वन बँक कोणती असेल तर स्टेट बँक ऑफ इंडिया, कारण की तिला स्वतःचं असं I F S C code आहे. आणि अशा ज्या बऱ्याच अशा छोट्या छोट्या ज्या बँक आहेत त्या सर्व बँक आता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा मर्ज झालेल्या आहे. म्हणून तुमचं जे छोट्या बँकांमध्ये जर खातं असेल तर तुम्ही किंवा सहकारी बँकेत खातं असेल तुम्ही ते लवकरात लवकर बंद करून तुम्ही मोठ्या तेरा ज्या नॅशनलाइज बँक आहे त्यापैकी तुम्ही कोणत्याही एका बँकेत खातं उघडून घ्या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला सर्व पैसे आता यापुढे जे येणार आहे, जसं की ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयाही आला नाही अशा महिलांना मिळणार साडेसात हजार रुपये, आता डिसेंबरचा हप्ता मिळणार एकवीसशे रुपये, दिवाळीचा राहिलेला बोनस येणार साडेपाच हजार रुपये, असं याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये सर्व पैसे येणार आहेत. आणखीन पाचवा अपडेट मी तुम्हाला कोणतं सांगते आहे, पाचवा जो कोणता मोठा जो बदल आहे सरकारने केला तो मी तुम्हाला सांगत आहे. आणि तो आहे जर बघा या प्रकारे या अशा प्रकारच्या ज्या पाच वस्तू आहेत, तुम्हाला मी याच्यावर पण मी सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा. कारण की सरकारने काय सांगितलं होतं की ज्यांचं अडीच लाखांपेक्षा कमी आहे उत्पन्न, वार्षिक उत्पन्न ज्यांचं अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा सर्व बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ होणार. पण असे बरेच असे बहिणी आहेत, महिला आहेत, भाऊ आहे की त्यांनी त्यांचं अडीच लाखांपेक्षा वार्षिक उत्पन्न जास्त आहे आणि त्यांनी फॉर्म भरला, तर अशा जणांना काय होणार आहे, त्यांचे फॉर्म कॅन्सल होणार आहे आणि आता यापुढे त्यांना हप्ता येणार नाही. आणि बघा ज्यांच्याकडे कार आहे, ज्यांच्याकडे डबल डोअरचं फ्रीज आहे, ज्यांच्याकडे अशा बाईक आहेत, ज्यांच्याकडे स्क्रीनच्या स्वरूपातला जो भिंतीवर लावतात असा टी व्ही आहे आणि ज्यांच्याकडे कार, बाईक आणि टी व्ही आणि फ्रीज अशा प्रकारच्या वस्तू जर तुमच्याकडे असतील आणि तरीसुद्धा जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तर आता फार कसून क तपासणी होणार आहे सर्व अर्जांची आणि आता तुम्हाला यापुढे हप्ते मिळणार नाही आहेत, कारण की सरकारकडे हा सर्व डेटा असतो.
कॉम्प्युटराईज सगळं असतं, त्याच्यामुळे कर भरणारे पण जे आहेत, टॅक्स भरणारे, त्यांनासुद्धा आता मिळणार नाही या पुढचे हप्ते. आणखीन बघा, आता मी तुम्हाला मोठी आनंदाची बातमी सांगते आहे की आता पाच तारखेला मुंबईला आझाद मैदानावर श मुख्यमंत्रींचा शपथविधी सोहळा आहे. तर बघा, श शपथविधी सोहळा झाल्यानंतर लगेचच लाडक्या बहीण लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता एकवीसशे रुपये हप्ता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर बघा, तुमच्यासाठी मोठी आनंदाची गोष्ट आहे, खुशखबर आहे, कारण की तुम्ही खूप दिवस झाले वाट बघत आहात, त्याच्यामुळे तुमच्या आता खात्यामध्ये लवकरात लवकर एकवीसशे रुपये हा जमा होणार आहे. आणि बघा की कसं एक पूर्ण संपूर्ण नोव्हेंबर महिना झाले लाडकी बहीण आता वाट बघत आहे, तिची म्हणजे आता प्रतीक्षा संपायला आली, कारण की आता तुम्हाला लवकरच तुमच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये हे जमा होणार आहे.